सुटला तेरा सुटला या मैदानातला आणि तेरा मध्ये पुन्हा एकदा चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी तेरावा बैलगाडी मालक सीमीला पात्र. अलीकडे दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? इकडे दोघात सुंदर अशी काटा लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत लढत अतिशय सुंदर अलीकडे रॉकी आणि पलीकडे बदला भाई मध्ये लढत सुंदर अशी दोघात.
लढत झाली काटाकीर अशी. निकाल गेला थर्ड अंपायरकडे. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या मधनं चालणार. मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली घरणीकरांचा राजा आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली, गाडी सेमीला पात्र. गाड्या सोडाय गेलेले या बाहेरनं चालत अय मधनं चालणार या अलीकडं.
चेअरमन ताट देत नाही मोठे आहेत. सोन्या सोन्या गुरु.
सोन्या भाऊ गुरु लवकर या सोन्या. हा पण ते त्यांना दवाखान्यात न्यायचं थोडस. द्या निकाल द्या. आता असं सांगा.